आणि ही राखी एक असं कवच आहे, जे कवच मला त्या ठिकाणी कोणी काहीही करू शकणार नाही. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्या करता संघर्ष करून पुन्हा तुमच्या करता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
महायुती सरकारने महिलांसाठी लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण महाराष्ट्रात वेगवान पद्धतीने राबवत असतानाच आपल्या नाशिक परिसरातही महिला भगिनींना या योजनेचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही योजना सर्वच गरजू महिलांना उपलब्ध व्हावी यासाठी जनजागृती मोहीम राबवून असंख्य महिला भगिनींना आपल्या घर संसारास मिळालेल्या पैशातून हातभार लागला.
नमस्कार, मी मनीषा बबन घुगे.
सुरेखा विकास पाटील.
माझं नाव कीर्ती दिनेश खैरनार.
सविता अशोक साळवे.
मी अनिता रवींद्र ओबाळे.
सतरा जुलैला फॉर्म भरले, त्यानंतर आम्हाला आमच्या अकाउंटात तीन तीन हजार रुपये पण मिळाले. त्यानंतर मी भाऊंचे खूप खूप आभारी आहे.
एक शब्दात सांगू शकत नाही मी, खूप आनंद झालाय.
आज प्रत्यक्षात ते तीन हजार रुपये अकाउंटला आले आमच्या. अम, असंही म्हणायला गेलं तर एक भावासारखी आम्हाला ती ओवाळणी मिळाली त्यांच्याकडनं.
अ, रक्षाबंधन निमित्त आमच्या खात्यात मागच्या महिन्याचे आणि या महिन्याचे असे पंधराशे रुपये म्हणजे तीन हजार रुपये पूर्ण आमच्या खात्यात जमा झाले.
मी एक अ, साधारण गृहिणी आहे. अ, लाडकी बहीण ही योजना सरकारने राबवल्यानंतर जे रक्षाबंधन या मुहूर्तावर पैसे पण आले सगळ्यांचे, तर मलाच एकटीला नाही तर आमच्या खूप साऱ्या महिलांना हा लाभ मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
सगळ्या बहिणींचे आमच्या असंच त्यांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी अ, नेहमी कार्यरत राहावं आणि आम्ही पण त्यांच्या मागे असंच नेहमी उभं राहू.
माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये प- पंधरा दिवसापूर्वी फॉर्म भरून दिले आणि आम्हाला सगळ्या महिलांना तीन तीन हजार रुपये प्राप्त झाले, तर यासाठी सरकारचे अभिनंदन.
म्हणून त्यांचे आभार मानते आणि रक्षाबंधनच्या दिवशी भाऊ म्हणून त्यांना ओवाळायची इच्छा व्यक्त करते.
राज्य सरकारकडून अनेक महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झाली. खात्यात पैसे जमा झालेल्या रकमेचा लाभ घरगुती असंख्य अडचणींना लाखमोलाचा हातभार मिळाल्याने महिला भगिनींच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. पंचवटी परिसरातील महिला भगिनींनी देवाभाऊंचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करत आभार मानले.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.